नमस्कार मित्रांनो. मित्रो, रात्रीचे दहा वाजले होते. मी व माझा मित्र अनिल अंमळनेरच्या बोरी नदीच्या फरशी पुलावर फिरत होतो. भरपूर जेवण झाले होते. नवीन पूल होता, मस्त आम्ही चालतोय. पावसाळ्याचे दिवस, झिमझिम झिमझिम पाऊस येत होता. शांत वातावरण, एक दोन एक दोन वाहन जात होते. नदीला मात्र भरपूर पाणी होतं. फरशी पुलावरून चालता चालता आम्ही नदीचं पाणी वगैरे बघत होतो. मग एका कठड्याजवळ आम्ही उभे राहिलो. आता मी जाताना डाव्या साईडने होतो. अथांग पाणी पाहायला लागलो. नदीला पाणी, रात्रीची वेळ, रस्त्यावरती सर्व लाईट वगैरे चालू होते. मला मित्र, आम्हाला नेहमीची सवय, जेवण झालं का आम्ही नदी पुलावरती येतो, फिरायला येतो, चोपड्या नाक्यापर्यंत येतो, कधी पारोळा रस्त्याला जातो. तसं आज पण आम्ही बोरी नदीच्या पुलावरती मस्त गप्पा मारत फिरत होतो. इकडे तिकडे बघतो, रस्त्यावर फक्त लाईट चालू, नदीमध्येच अथांग पाणी, ते गंमत पाहत होतो. आणि अचानक माझं लक्ष गेलं, मी उभा होतो आणि माझ्या बाजूला पाच एक फुटाच्या अंतरावरती एकदम बापरे हे काय, माझे एकदम लक्ष गेलं. मी लगेच अनिलच्या हात धरला, अरे बा अनिल, हे बघ हे काय. एक लिंबू व काळी बाहुली ठेवलेली होती. मी पटकन मोबाईलचा टार्च सुरू केला, त्याच्यावर बघितलं. आता रस्त्यावरती जरी पुलाव होता, पुलावरती लाईट होती, परंतु तिथं जे जमिनीवर काही ठेवलं होतं ना तेवढं दिसत नव्हतं. आणि वाहन जात होते, वाहनांचे फोकस. मग मी तो मोबाईलच्या टार्चमध्ये बघितलं बघितलं तर एक मस्त काळी बाहुली, त्याला सुया वगैरे टोचलेला होता आणि एक लिंबू होतो, लिंबूला पण सुया टोचलेला होता आणि पूजा वगैरे केलेली होती. एक दिवा लावलेला होता, तो पण तो विजलेला होता. बापरे हे काय असं. अनिल म्हणा, अरे हे काय जमाना कुठे चालला, अजूनही अंधश्रद्धा श्रद्धा श्रद्धा असं, पण अंधश्रद्धेच्या मागे फार लागतं बाबा, हे काहीतरी पूजापाठ केले दिसते. मी म्हणालो नाही अनिल, हा नाही टोटका आहे की उतारा म्हणता याला, टोना टोटका उतारा असं काहीतरी म्हणता बाबा याला. हे बघ, हे लिंबू काळी बाहुली बरं झालं, आपला पाय पडला नाही त्याच्यावरती, आपण बाजूला उभे आहे बघ ना. मग अनिल हसला, अरे काय मनुष्य आहे तू, नुसता अंधश्रद्धावळे, कशाचं काय. बस अनिल फटकन तिथं गेला आणि आमच्या पायात, दोघांच्या पायात बूट होते. त्यांनी एक बुटाची लात एकदम जोरात मारली आणि ती काळी बाहुली आणि लिंबू डायरेक्ट नदीत पाण्यामध्ये पडला जोरात. आणि पडता एकदम मोठा आवाज आला, जसं काही खूप मोठी वस्तू फेकली. ओ बापरे, आम्ही दचकलो. कठाळून खाली बघतो, पाण्यामध्ये काही दिसत नव्हतं. तुला काय पडलं एवढं मोठं, आपण तर फक्त लिंबून ती बाहुली टाकली, बाहुली तर कापडी होती, आवाज लिंबूची एवढा आवाज आला नको होता. मी पण म्हणलो, अनिल तू एक चांगलं नाही केलं, अरे बाबा ते टोटका होता काहीतरी आणि तू खुशाल पायाने उडून दिला. नाही नाही, फार वाईट आहे बरं काही, असं काही काही बी असो बुवा, तू असं करायला नको होतं. मी तुला नुसतं दाखवलं, माझी चूक झाली, तुला दाखवायला नको होतं, पटकन तुझ्या हात धरून पुढे निघून जायला पाहिजे होतं. आणि म्हणाला बरं झालं तू दाखवलं तर. अरे सर्व अंधश्रद्धा आहे, एका पात एका लातमध्ये मी ती बाहुली बिंद लिंबू बी उडून दिला. तर अरे उडवला, पण नदीमध्ये केवढा मोठा आवाज झाला, कधी जोरात पडल्यासारखं पाण्यात. तर अरे बाबा हे बा, कावळा बसतो डंग मोडतो, तसं एखाद्या बाजूला दगड बिगड पडला असेल, मग त्याच्यामुळे आवाज आला असेल तो, जाऊ दे चाल. मग काय करणार, मला अंगाला एकदम थरकाप भरला, तर पण अनिल बिंदास होता. मग आम्ही तिच्या अगदी मध्यभागी पुलावरती उभे होतो. मग चालत चालत आम्ही चोपड्यात नाक्यावर गेलो. चो आता साडेदहा वाजून गेले होते. काही हॉटेले वगैरे चालू होतं, दुकानं चालू होते, वाहतूक चालूच होती रस्त्यावरती, फक्त एकदम कमी होऊन गेली होती. झिमझिम झिमझिम पाऊस बंद झाला आता. अनिल म्हणाले बघ आपण की नाही समोरच्या हॉटेलीत जाऊ, प्युअर चहा घेऊ, दोघं चहा पिऊन मग नंतर घरी निघून जाऊ. मग आम्ही गेलो हॉटेलीत. हॉटेलीत गेल्या, चहाची ऑर्डर दिली, फुल चहा, दोन फुल चहा सांगितलं त्यांनी, तर दोन फुल चहा आणून दिला. आम्ही चहा पीत बसलो, चहा प्यायला गेला, एकदम तरतरी आली. मग मी म्हणालो हे बघ अनिल, चला आता आपण निघूया. पण अनिल म्हणाला हे बघ मला की खूप जोराची भूक लागली रे. बापरे. मी म्हणा अरे अनिल हे काय सांगतो तू, अरे आपण जेवण करून निघाला, माझं फुल जेवण झालं होतं, तुझे पण फुलच झालं होतं ना? तर हो, मी पण घरून फुल जेवण करून निघालो होतो. जेवण पचण्यासाठी आपण रोज संध्याकाळी जेवण झाल्यावर फिरायला येतो, आणि तुला आता कसं काय भूक लागली? तुला काय माहिती बा, मला तर भूक बघा समोर जे बी असेल ते फाफडा आहे, शेव आहे, काहीतरी मी खातो बा, कचोरी पण आहे. तर अरे बाबा कचोरी थंडी झालेली आहे. तर नाही नाही पण मला भूक लागली, मी खातोच. बापरे, मला कमाल वाटले. मग अनिलने लगेच दोन कचोरी दोन फाफडाची ऑर्डर देऊन दिली. बस आले, खायला लागून गेला. तुम्हाला तो खा. मी म्हणतो नाही बा मला भूक नाही. मग अनिलने काय संपवली, फाफडा बी संपवला आणि माझे जीव माझ्यासाठी मागवलं होतं ते बी संपवून टाकला. पुन्हा मागितलं कचोरी, बापरे तीन तीन कचोऱ्या, ती पुन्हा तिसरी कचोरी घेतली, ती खाल्ली अनिलनं. अनिल म्हणतो मला काय काय माहिती बा, खूप जोराची भूक लागलेली. मी आश्चर्याने पाहायला लागलो. ते सगळे जेवणच केलं त्याने आणि निघालो. त्याने बिल वगैरे त्यानेच दिलं. चला मग फरशी पुलावर आलो. फरशी पुलावर आलो, चालत चालत येतोय. ते आता साडे अकरा होऊन गेलेले होते. वाहतूक एकदम कमी, शांत रस्ता, झिम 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 पाऊस परत सुरू झाला. चालत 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 आला. आता येताना मी इकडून बरोबर डाव्या साईडने पुलावरून येत होतो. आता पूल नवीन बांधलेला, खूप मोठा पूल, मध्यभागी असे कठडे लावलेले आहेत. आणि चालत चालत आलो, बरोबर पुलाच्या मध्यभागी आला. आणि मग अनिल म्हणाला बघा ते समोर आहे ना, आपण जिथं उभे होतो ना, जिथं ते बाहुली होती तिथं लात बघ, तिथं कोणतरी एक काळी आकृती उभी, कोण आहे तो? चोर बदमाश तर नसेल का, कोण आहे तो बघ. मी एकदम तो चोर, अरे अनिल कुठं तिथं काळी आकृती आहे, कोणीच नाही ना रे. तो ना नाही नाही तो बघा तो बघा काळी आकृती उभी आहे, आपल्याकडेच बघते, चालता बघू कोण येतो. अनिलने माझ्या हात धरला आणि आला. आता मध्ये असे कठडे होते, ते कठड्यावर कुदून ते कठड्याच्या साईडला गेला. मग मला बी नाही झालं, मला गेलो तिथं काहीच नव्हतं. एवढ्यात एक जण उभा होता इथं.
कोण असेल तो? तुला मग तुला काय करायचं होतं? आपण तिकडून जात होतो ना. नाही, तिथं आपण काय, मी त्या बाहुलीला लात मारली ना, मला असं वाटलं की बाहुलीने मोठा आकार धारण केला की काय. आणि अनिल मोठमोठ्या हसायला लागला. मग मी म्हणालो, हे बघ अनिल, तू की माझी मजा घेतोय. मी तुला बोललो ना की असं लात मारा नको, ही भुताटकी असते, टोना टोटका आहे काहीतरी, किंवा उतारा तरी आहे, काहीतरी आहे बा, आपल्याला त्यातलं काही समजत नाही. तू मी असं बोललो म्हणून तू माझी मजा घेतोय. तो ना नाही रे, खरंच मला काळी आकृती दिसली. मला वाटलं नाही अनिल, तू माझी मजा घेऊ नको, चालता आता घरी, असं आम्ही म्हटलं. आम्ही तिथं उभे होतो जिथं खाली मोबाईलचा टार्च लावला, बघितला ते गुलाल वगैरे, तो दिवा तसाच पडलेला होता, फक्त बाहुली आणि लिंबू. अनिलने लात मारली होती त्यामुळे ते नदीत गेलेलं होते, फक्त दिवा पडलेला होता. मग अनिल म्हणाला, मी या दिव्याला बी लात मारतो. अरे मी त्याला एकदम आवडलं, तेवढा त्याने एक लात मारलीच, तो दिवा पण नदीत पडला झाला. आणि त्याच वेळेला नेमकी लाईन गेली. लाईन जाता बरोबर आता बापरे काय करायचं. मी म्हणाले, हे बघ आपण या साईडला कशाला आलो, त्या साईडने चाल. तो ना आलो, आपली का गाडी आहे का, डाव्या साईडने चालायला पाहिजे, उजव्या आता उजव्या तर उजव्या, चला सरळ पुढे निघून जाऊ बस. आता लाईन अंधारात, अंधार गुडूप, एक दोन एक दोन गाडी आली, त्यांची इतका फोकस होता, त्या फोकसमध्ये आमच्या खाली काही दिसत नव्हतं. आणि काय झालं काय नाही, आणि धपकन खाली पडला, एकदम ओरडला, ओ बापरे, मला उचलले उचलले, मला उचल उठता बी येत नाही. बस मी त्याच्या हात धरतोय. थोड्यामध्ये एकदम अंधार गुडूप सर्व. मी मोबाईल खिशातच होतो माझ्या पॅन्टच्या खिशात, अनिलचा मोबाईल बी त्याच्या पॅन्टच्या खिशात होता. आणि अंधाराकडे म्हटलं पटकन मोबाईल काढू, उजळ बघू. मी अनिलचा हात धरला, त्याला उठवायला लागलो. तेवढं तो एकदम ओरडला, त्याने दोन्ही हात असं पोटावरच पडला होता तो, दोघं हात जमिनीवर ठेवलेले ते. मी म्हटलं अनिल अरे अंधार आहे, तू सावकाश त्याला, हे खाली दगडं वगैरे, त्या दगडावर पाय लागला तुझ्या. तो म्हणे, नाही बा काय मला नाही माहिती बाबा, मला उठ उठव रे, मला उठता बी येत नाही. तेवढ्यात एकदम अनिल, अरे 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 माझे पाय कोणतरी पकडले, माझे पाय कोणतरी पकडले. हा मी मग काय अनिलचा हात सोडले आणि खिशातून मोबाईल काढतोय. तेवढ्यामध्ये अनिल अंधारात एकदम असं मागे खेचला गेला. अरे समोरून गाडीचा फोकस येतोय, त्या फोकसमध्ये बघितलं तिथं तर कोणी नव्हतं, पण अनिल मागे असं एकदम फरफडत कठाळ्यापर्यंत गेला. आणि मग मी मला भान राहिलं नाही, मी फटकन अनिलला हा दोन्ही हात पकडले आणि जोरात खेचू लागलो. कोण त्याचे पाय ओढत होते काय समजत नाही. परत अंधार गुडूप पुन्हा गेला. पुन्हा एक गाडी आली, मी जोरजोराने खेचतोय, ते गाडी आली, ते उजाडामध्ये बघतो तर कोणीच दिसत नाही. आणि अनिल ओढत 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 बरोबर कठड्याच्या बाहेर त्याचे पाय चालले गेले. बापरे, मी जो तोडून तोडून ओढतोय, बरं कठड्याला सल्या होत्या, सल्यांमध्ये त्याचे पाय टाकले आणि काय त्या जोड्याला लाईन आली आणि मी जोरात त्याला खेचला, जमिनीवर पडला तो. बापरे, घामाघूम झालेला अनिल, डोळे विस्फारले गेलेले एकदम, त्याच्यात बोबडीच ओढली. आता माझं बी अंग एकदम एकदम घाम सुटला मग एकदम. बापरे, आता मी एकदम घामेघूम पटकन मी अनिलचा हात धरून त्याला उभं केला. कसं तर तू उभा राहिला. तो म्हणे बापरे माझ्याकडे त्राण आहे, माझे पाय कोणीतरी पकडला रे, दोन्ही पाय असं पंजांमध्ये पकडलं होतं हातात आणि माझे दोघं पाय खेचत होता. मी म्हणालो नाही रे अनिल, अरे बाबा अंधार होतं आणि तुला तसा भास झाला, आपण आज ह्या गोष्टी केल्या ना जादू टोना वगैरे म्हणून, चल चल आपण इथून लवकर निघू. आणि मला अरे पण भास कसा होईन रे मला.
मला पहिल्यांदा वाटलं होतं की अनिलने मजा घेतली, काळी आकृती दिसली ना. आता हे मात्र मी पाहिलं की अनिलला फरफटत नेलं आणि मी ओढत होतो तर तो आपटला जात नव्हता. कोणतरी शक्ती त्याला जोरात ओढतच होती. मी थरथर कापत होतो, अनिल थरथर कापत होता. कमरेमध्ये हात टाकला आणि त्याला म्हणतो चाल माझ्या खांद्यावर हात ठेव चाल. आणि आम्ही दोघं असे चालायला लागलो. चालायला लागता बरोबर समोरून एक मोटरसायकलवाला आला. तो नेमका माझे मित्र, तो एकदम थांबला. अरे काय भानू, काय अरे तू काय तुम्ही जास्त दारू पिले का असं झिंगत झिंगत काय ते मी दुरून गंमत बघतोय तुमची. मग मी सांगितलं अरे बाबा झिंगत बिंगत नाही, लाईन गेली ना, हा खाली कुठेतरी दगडाला ठेस लागली आणि जोरात पडला, याला खूप जोरात लागला आणि आम्ही एकदम जोरात जात होतो ना त्याच्यामुळे. तर अरे मग सांभाळून चालायचं, लाईन गेली तर मग हळूवार चालायला पाहिजे होतं. तुमच्याकडे मोबाईल नाही का? टार्च, मोबाईलचा टार्च सुरू केला असता. काय तुम्ही माणसं आहेत का काय? मग मी जाऊ बाबा, आम्हाला ते काही भांडायला पाहायला खूप लागलं ना म्हणून आम्ही येतो. आणि तुला माहिती आहे ना मी दारू वगैरे पित नाही. तो तो पण हसला, तो नाही अरे मला सर्व माहिती आहे, पण तुम्ही अशी झिंगत एकमेकांना दुरून अशी झिंगत झंगत येत होते ना डोलडाल करत, म्हणून मला दुरूनच वाटलं की अरे बापरे कोणी असं दारू पिऊन असं येत आहे आणि बघतो तर तू, म्हणून मी थांबलो बाबा, दुसरं कोणी असतं तर मी निघून गेलो असतो, असेल कोणी दारुडे. मी म्हणालो अरे पुन्हा आम्हाला दारुडे, अरे आम्ही दारुडे नाही, हा पडून गेला, मग याला लागले बघ कप कपडे वगैरे त्याने बघितलं, खरंच कपडे सर्व पोपटीचे भरलेले. तर लगेच मग मी त्याचे कपडे झटकले आणि उभा होता, आम्ही थरथर कापत होतो. तर म्हणजे बघा मी तुम्हाला गाडीवर घरी पोचून देऊ का? आम्ही म्हणालो नाही, पाचपावली करण्यासाठी आलेलो आहे, फिरायला आलेलो आहे, काय तुझ्या गाडीवरती वापस जायचं. तो म्हणाला हे बघा हा भाऊ पडून गेला तुमचा मित्र, म्हणून मी म्हणतोय तुम्हाला चला मी ती वर्षात पोचून देतो. मग आम्ही म्हणालो नाही नाही जातो. आता तो आमचा मित्र पहिल्याला राहणार होता, तो लगेच निघून गेला. मग आम्ही निघालो, हे बघ अनिल निघतं लवकर. मग बरोबर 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 चालत आलो, पण अनिलला चालताच येत नव्हतं. तो माझे पाय खूप जड झाले रे, फार दुखत आहेत, बापरे काय झालं, कोणतरी भूताने माझे पाय ताणले रे. मी म्हणलं अरे बाबा भूत भीत काही नाही, आता ते काळी बावली वगैरे आणि मी तुला बोललो ना, मग त्याच्यामुळे तुझ्या डोक्यात बी खरंच भूताटकी घुसून गेली. तो मला म्हणाला हे बघ घरी कोणाला सांगायचे नाही बरं, असं झालं. बरं ठीक आहे. बस आम्ही दोघं चालत आलो. एकाच गल्लीत आमचं घर होतं, आमच्या घर समोरासमोरच होते. बस झालं, मी त्याच्या घरी पोचलो, मी माझ्या घरात आलो, झोपलो. बरं रात्रीभर मला बराच वेळ झोप आली नाही की असं काय झालं, अनिलला असं केलं म्हणून तर झालं नसेल का, लाईन गेली म्हणून खरंच तो दगडाला फेकला गेला, पण कोण खेचलं त्याला? आणि मी तर त्याच्या हात धरून ओढत होतो, काहीतरी भुताटकीचे. पण आता बरं झालं आपण अनिलला दिरसा दिलेला आहे झालं. मग रात्री बराच वेळ मला झोप आली आणि मग झोपलो मी. सकाळ झाली, उठलो उठलो समोर बघतो अनिलच्या घर सर्व उठले होते आणि अनिल पटकन बाहेर आला. सकाळ सगळे सहाच वाजले होते, अजून लाईट चालू होती, उजेड होतो. तो अरे इकडे इकडे काय झालं? मग त्याने सांगितलं अरे रात्री मी की नाही दोन तीन वेळेस माझे पाय कोणीतरी धरले आणि जोराने खेचले. मी मोठ्याने ओरडून उठलो. घरचे लोक उठले, ते म्हणाले अहो काय झालं काय झालं? मग मी एवढं सांगितलं की नाही नाही मला की नाही स्वप्न पडलं. अरे पण जे काही रात्री झालं ना बाबा ते घरच्या लोकांना सांगू नको, खरंच सांगू नको. मला नाही सांगणार. झालं.
आता अनिल आणि मी आम्ही दोघं पस्तीस वर्षाचे तरुण, दोघांचे लग्न झालेलं, दोघांचे मु मिसेस आहेत, मुलं आहे. अनिलला बी एक मुलगा आहे, मला दोन मुलं. पण अनिलने असं करायला नको होतं. आता दोघं आम्ही नोकरी करणारे. संध्याकाळ झाली, ऑफिसातून जेवण वगैरे आटोपलं का नेहमीची फिरस्ती, त्याप्रमाणे आम्ही ते फिरस्तीला गेलो आणि असं काही घटना घडली. अनिलचा तर अजिबात विश्वास नव्हता, पण आता जो प्रसंग आला त्यामुळे अनिल घाबरून गेला होता आणि तो म्हणाला, बघा घरी सांगायचं नाही. मी विचार केला नाही सांगणार, जाऊ द्या. दोन तीन दिवस निघून गेले, काहीच झालं नाही. पण अनिलला भीती राहत भरतीमुळे रात्री त्याला झोपच यायची नाही, मध्येच ओरडून उठायचा. त्याच्या आईवडिलांनी विचारलं, का भाऊ काय झालं होतं अनिल असं ओरडून काढू तुम्ही फिरायला गेलं काही पाहिलं बिलं का काय तुम्ही? मग मी सांगितलं नाही नाही काही तसं काहीच नाही, काही घाबरू नका, त्याला स्वप्न बिप्न पडलं असेल खतरनाक. घरच्या लोकांना तो पण तसं सांगतो, पण रात्री की ओरडून उठतो तो. झाला चार पाच दिवस झाले आणि एक दिवशी काय झालं, अचानक एकदम अनिल मोठमोठे ओरडायला लागला. घरातले लोक जागी झाले, मिसेस जागी झाले, बघतात आणि तो बेडवरती नाही, दरवाजा उघडा घराचा आणि अनिल लगेच दरवाजा बाहेर आले, बाहेर आले ते रोडावर एका ठिकाणी अनिल पडलेला होता, मोठमोठ्याने आरोड्या मारत होता, हातपाय झटकत होता. रस्त्यावर चलत चालू त्याच्या आरोड्या ऐकून बरेच लोक गोळा झाले. मी आम्ही पण बाहेर आलो. काय झालं काय झालं, रात्रीचे साडेबारा झालेले होते. बापरे काय झालं आहे? त्याला उठवलं, घरात नेलं. मग त्या सांगितलं माझ्या कोणी कोणतरी दोन दोघं पाय पकडले आणि खेचत खेचत मला घराच्या बाहेर घेऊन गेले. पण दरवाजात आतून कडी होती. आईवडील ना रे बाबा नाही, तू दरवाजा कडी लावली आणि उघडली आणि बाहेर गेला असेल आणि तू पाय बी सटकला असेल, तू पडला आणि तू खोटा सांगतोय. आता माझ्याकडून रावलं गेलं नाही. मी ते अनिलच्या आईवडिलांना सांगितलं, बघा त्या दिवशी की नाही काय घडलं ते सर्व सांगितलं. ते एकदम घाबरले, बापरे मग तुम्ही आम्हाला आधी का नाही सांगितलं? मग अनिल पण ओसरला. तो मी म्हणाल नाही खरंच माझी चूक झाली, काहीतरी होतं बाबा. आता सर्वांचा विश्वास झाला की अनिल सांगतो ते खोटं नाही. आणि अनिल पाय घसरून पडला नाही, त्याला खरंच कोणीतरी ओढत बाहेर नेला. बापरे, अनिल चिडून अरे याला ओढत ओढत त्या नदीत तिथंच घेऊन जाते. नदीमध्ये अथांग पाणी, पावसाळ्याचे दिवस आहे, किती पाणी आलेलं आहे आपल्या बोरी नदीला. मध्ये जर टाकून दिला पाणी तर कुठं वाहून जाईन, पत्ता बी लागणार नाही. हो ते पण खरं आहे. मग रात्रभर घरचे लोक जागे राहिला. मग मला पण अनिलच्याच घरी थांबवला, रा अनिलला पण झोप आली आणि मलाही झोप आली. सकाळ झाली. सकाळ झाल्यावर आम्ही पटकन विचार केला की आता काही टेन्शन नाही. मी घरी गेलो, तयारी वगैरे केली, आज ऑफिसला दांडी. मग अनिलचे वडील म्हणाले बघा एक मांत्रिक आहे माझ्या ओळखीचा, आपण त्याच्याकडे जाऊ. मग आम्ही त्याच्याकडे गेलो. मांत्रिकाने सांगितलं आहे बघा ते जे कोणी टोटका टोना केलेला होता ना, याने त्याचा अपमान केलेला आणि ते भुताटकी याला याच्या मागे लागलेली, ते याला जिवंत ठेवणार नाही, मारूनच टाकते त्याला. बापरे, आता तो सांगता बरोबर अनिल एकदम रडायला लागला. आमच्या अंगाला एकदम काटे आले, घा घाबरलो मी, मारून टाकीन. मग आता इलाज काय? अनिलचे घरचे लोक होतेच, त्यांनी सांगितलं, मांत्रिकांना सांगितलं काही चिंता करू नका, मी याचा पक्का इलाज करतो, पण बघा आजच रात्री आपण इलाज करून टाकू. ठीक आहे, काय हरकत नाही, पटकन करे बाबा जे काय करायचे असेल ते.
मग झालं त्या दिवशी मग त्यांनी सांगितलं पूजाविधी वगैरे साहित्य आणावं लागेल, काही त्यांनी पैसे मागितले. बापरे, एवढे पैसे लागतात? आणि ते वडील म्हणे मग त्यांनी ठीक आहे बुवा, बघा तुमचे विचार मला कळवा, आठ पंधरा दिवस जाऊ द्या आणि मग कळवा लागला ते विचार करून. पण एवढा थांबायला कुणाला वेळ होता. मग अनिलचे वडील लगेच तयार झाले. अनिल पण तयार होऊन गेला, जे बाबा तुला जेवढे पैसे पाहिजे तेवढे घे, पण मला याच्यातून सुटका कर बाबा. झालं. मग मांत्रिकाने त्यांना गंडवलं, भरपूर फी सांगितली, काही साहित्य आणावं लागेल तुम्हाला, मी आणि त्या साहित्याचे वेगळे पैसे. तो आकडा बघून मला एकदम बापरे, काय माणूस असतं हे, मंत्रतंत्राच्या नावाखाली किती लोकांना लुटतात. हा खरंच तसं झालं का? पण मी प्रत्यक्षात पाहिलेलं होतं. आणि लहान आणि तो पुन्हाच घाबरला होता. आता मरणाची भीती सर्वांनाच. मी पण म्हणालो इलाज नाही बाबा, काही नाही. त्यांच्या वडील म्हणाले किती पैसे लागू पण आपल्या मुलाला कमी जास्त व्हायला नको बाबा. अरे रात्री खरंच तो रोडावर येऊन पडला होता ना, बारा साडेबारा झाले होते त्यावेळेला, माहिती आहे का? मग असं रात्री बेरात्री बरं आम्हाला त्याच्या आरोड्या ऐकू आली, नाही ऐकू आली तर त्याला डायरेक्ट नदीतच फेकून देते भूत. बापरे, भूत असतो का नाही, खरं का खोटं? अनिल म्हणतो बापरे मला भूत भीत असतो या गोष्टी विश्वास नाही, पण माझी तंगड्या कोणीतरी ओढल्या रे बाबा. नाही नाही बघा, आणि बघितलं का माझे कपडे फाटलेले, खरचटलेले, किती माझ्या अंग पाठ खरचटलेली. मग ते पहिल्यांदा ओढलं तर माझ्या हात खर खरचटले, ते बरं मी तोंड वाचवलं, नाही तर माझे तोंडसुद्धा त्या दिवशी खरचटलं गेलं असतं फरशी पुलावरती. बापरे, झालं. मग मांत्रिकाने सांगितलेले सर्व त्याची दक्षिणा वगैरे पूजेचे साहित्य, बाबा तू जाण, बाकीचे काही आम्ही आणतो. झालं ते तयारी झाली दुपारी सर्व तयारी वगैरे. त्यांनी सांगितलं बघा रात्री रिक्षा घेऊन तुम्ही माझ्याकडे या, पण बरोबर बारा वाजता तुम्ही या, मग आपण जाऊ, आपण संपूर्ण मी इथं विधी मार्ग करून ठेवतो फक्त, आणि निवद बी तयार करून ठेवतो. तो निवद घेऊन तिथं जायचा, स्वतः आणि तो निवद तिथं ठेवायचा, हात जोडायचे, माफी मागायची, जो बी कोणी असेल बाबा टोटका कोणी केला असेल बाबा मी माफी मागतो, बस एवढं करावं लागेल. मग अनिल घाबरला, नाही मी जाणार नाही, पण इलाजच नव्हता. मग अनिलचे वडील म्हणाले मी पण हे काही घाबरू नका, पण मांत्रिक म्हणाला नाही, जास्तीत जास्त आम्ही तीनच लोकं जाऊ. बापरे, मांत्रिक, मी आणि अनिल आणि रिक्षावाला, बस. रिक्षा रिक्षा चालवणार रिक्षावाला तो नाही, गर्दी नको. एक तर अंधश्रद्धा निर्मूलवाल्याने मला पकडलं रात्रीच्या वेळेला, एक असं काय करतं, हे गुपचूप कामं करावं लागतात. रिक्षा न्यायची आणि लगेच तो निवड ठेवायच्या पहिले मी पूजा करीन तिथं, पटकन पूजा करीन, मंत्रतंत्र सर्व करून ठेवलेलं तिथं जाऊन फक्त तो निवड ठेवायचा आणि माफी मागायची अनिलने. बापरे, आम्ही तयार झालो. मग रात्री बारा वाजले, बारा वाजता आमचा राजू रिक्षावाला होता, त्याची रिक्षा घेतली, आम्ही तिथं गेलो. मी, अनिल आणि रिक्षावाला, बस तिथंच गेलो. त्याचे साथीदार होते दोन तीन, त्यांचे बघा आम्ही इथं थांबतो, तुम्ही जा. पूजा. मग मांत्रिक रिक्षात बसला, त्याचे काही साहित्य घेतलं, निवद घेतला, निवद बापरे. मित्रो, आता हा पुजारी जो होता मांत्रिक, तो सत्तरच्या पुढेच होता. त्याने सर्व साहित्य बरोबर घेतलं, दोन पिशव्या होत्या घेतलं, रिक्षात बसलो, अनिल पण बसला आणि तो नुसता घाबरत घाबरतच होता बापरे. मग पुजारी बाबा म्हणाले बघ घाबरायचं नाही, मी मांत्रिक आहे, भूत तुझ्या अंगाला हात लावणार नाही, तू ये तुझ्या हातून निवद आणि तुला मी सांगितल्याप्रमाणे म्हणावं लागेल बरं माफी.
माफी मागायची, मग तू अगदी तू अगदी व्यवस्थित होऊन जाशील, काही घाबरायचं नाही, मी आहे ना. झालं. अनिलला थोडासा धीरसा आला, मला पण आला. मग बस राजूने रिक्षा सुरू केली. आम्ही तिघंजण रिक्षात बसलो, साहित्य घेतलं आणि गेलो एकदाच. आता साडेबारा होऊन गेले होते. रस्त्यावर एकदम शांत, एकही वाहन नव्हतं. आलो, फरशी पूल लागला, फरशी पुलावर आलो बरोबर मध्यभागी आणि सांगितलं की ही जागा होती बाबा, त्या जागेवरती रिक्षा थांबवली आणि मग ती जागा दाखवली. बाबांनी पटकन खाली उतरली. त्याने थांबा, तुम्ही उतरू नका. त्याने मस्त रिंगण वगैरे टाकलं, काढलं आणि मग मला आम्हाला सांगितलं आता उतरा. मग आम्ही उतरलो रिक्षामध्ये. त्यांनी ते दोन पिशव्यातून बरंच पूजेचे साहित्याची रचना मांडी मांडणी वगैरे केली. नैवेद्याचे ताट होते, वडे भजे ते ठेवलं, लिंबू होते एक, पुन्हा काळी बाहुली ठेवली आणि दिवा वगैरे लावला आणि पूजा सुरू केली. आणि अनिलला सांगितलं इथं बस, हात जोड आणि बघ रिक्षा अशी बरोबर उभी कर, येणाऱ्या जाणाऱ्याला पण दिसायला नको काय. आणि पटकन आपल्याला पाच मिनिटात पूजा करून पळायची, रात्रीची वेळ आता. सर्व मांडणी करत एक वाजून गेला. आता एक दोन एक दोन वाहनं गेलेच तरी आम्हाला भीती वाटायची कोणी आपल्याला काही करील का. तो नाही बघा वाहनं गेले ना कोणाला कसं समजणार नाही, फक्त रिक्षा उभी आहे ते काहीतरी करत आहे, कोणाला काय माहिती आपण काय करतो. दिवा लावायचे. मग त्यांनी दिवा लावला, अगरबत्तीवर आलं, पूजा वगैरे केली, पटपट पटपट मंत्र म्हटले. थरथर कापत आम्ही गंमत पाहत होतो. राजू रिक्षातच बसून सगळी गंमत पाहत होता. ज्या ठिकाणी ती काळी बाहुली आणि ते टोटका केलेला होता ना, अनिलला त्यांनी सांगितलं माफी माग. मग त्यांनी सांगितले जा, त्याने जसं म्हटलं माझ्या मागे मंत्र म्हण आणि माफी माग. मग त्याप्रमाणे अनिलने केलं. अनिल मांडीवर बसलेला होता, पुजारी बसलेला होता, मी पण बाजूला बसलेलो होतो. त्याने सांगितलं की बघ जे बी कोणी असेल तुम्ही हे जे बी असेल ना मला माफ कर, माझा विश्वास नव्हता, माझ्याकडून चूक झाली, याच्यापुढे मी असं काही करणार नाही, पण मला मारू नको, मला काही करू नको, मी तुझी माफी मागतो, मला सर्व सोडून दे. त्याप्रमाणे मग त्याने जे जे म्हटलं सांगितलं तसं अनिलने बरोबर घाबरत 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 सर्व माफी मागितली. माफी मागितली. मग त्याने नमस्कार केला आणि आता बघ खाली लोटांगण घाल. जमिनीवरती अनिल झोपला, दोघं हात टेकवले आणि म्हणे कपाळ खाली ठेव रिंगणावर. बस त्याप्रमाणे अनिलने केला आणि माफी माग, अनिलने माफी मागितली. मग मांत्रिक उठला, मी पण उठलो, अनिलला उभं केलं आणि म्हटलं ही पूजा वगैरे केली आणि बघ आता आपण निवड ठेवलेला आहे आणि सरळ रिक्षात बस, मागे न बघता. मग अनिलला रिक्षात बसवलं, मांत्रिक बाजूला बसला, त्याने लगेच त्याचा रुमाल अनिलच्या अंगावर तोंडावर टाकून दिला आणि बघ आजूबाजूला पाहायचे नाही, मागे पाहायचे नाही. मला सांगितलं तू बस पण मागे बघायचे नाही, कोणी मागे बघायचे नाही आणि बघा डोळे मिटातच हवे. मग रिक्षा चालवणार राजू नाव, मग मी डोळे मिटवलं तर मी रिक्षा कशी चालवणार, हे बी बरोबर होतं. मग मांत्रिक म्हणाले हे बघ हे बघ भाऊ तुला रिक्षा चालवायची, तू डोळे मिटू नको, तू सरपण एक कर, फक्त रोडावरती बघायचे, आजूबाजूला बघायचे नाही, आरशात तर मुळीच बघायचे नाही. झालं. मग आता काय करणार, आता रिक्षा सुरू कर. रिक्षा सुरू केली राजूने.
आता पुलाला असं मध्ये कठडे, दोन भाग केलेले पुलाचे, एकच मार्ग की पुढे आणायची आणि बरंच पुढे आलं तर चोपडा नाका येईल, तर त्याच्या अगोदर काही ठिकाणी मध्ये मोकळी जागा आहे, तिथून अशी रिक्षा वळवता येईल पटकन आणि सरळ निघून यायची. मग आम्ही डाव्या साईडने चाललो होतो रस्ते एका ठिकाणी. आता चोपडा नाकाला पलाकडे जाणारा रस्ता, तर तिथं काही कठडे वगैरे काहीच नव्हतं. त्याने राजूने पटकन तिथं रिक्षा घेतली आणि लगेच उजव्या हाताला वळवली. आता पुलावरून आम्ही अंमळनेरच्या दिशेने येत होतो. पुलावरून येतो दगडी दरवाजाकडे. डाव्या साईडला नदी वाहते, पुलाच्या मध्ये मध्यभागून दोन भाग केलेले पुलाचे. रिक्षा चालते. त्यांनी सांगितलं की बघ एकदम जोरात रिक्षा बी घेऊ नको आणि हळू घेऊ नको आणि आजूबाजूला बघायचे नाही आणि तिकडे तर मुळीच पाहायचे नाही. झालं, रिक्षा चालते. मांत्रिकाने खाली मान म्हणून काहीतरी मंत्र म्हणत होता. आता अनिल अनिलच्या तोंडावरती रुमालच टाकलेला होता, त्याला काही दिसत नव्हतं, तो थरथर कापत असं मध्य मध्यभागी बसलेला होता. तिकडे मांत्रिक मध्यभागी, अनिल आणि या साईडला मी डाव्या साईडला. तरी मला जसं जसं ते पुलाच्या सेंटरला रिक्षा आली आणि मांत्रिक बोला बघ रिक्षा थांबवायची नाही आणि एकदम वेगात बी न्यायची नाही बरं, काही बी होऊ शकतो, आपण रिक्षासहित पाण्यात टाकून देत ती भूत, पण मी मंत्र म्हणतो काही घाबरायचे नाही. चलो मग राजू चालवतो रिक्षा, तो बी घाबरलाच होता. बापरे अशी काही पूजा आहे, कसा टोटका आहे, कमाल आहे, जाऊ त्याचे असेल ते आपल्याला काय करायचं आहे. डोळे मिटून मांत्रिक मंत्र पुटपुटत होता. बरोबर नदीच्या सेंटरला रिक्षा आली. एक दोन एक दोन वाहन अशी बाजूने जातच होते, येत होते सम समोरच्या रस्त्याने. माझं सहज लक्ष गेलं समोर. आता मांत्रिकाने सांगितलं तर डोळे मिटा, पण मी मिटले नव्हते. मी ते बरोबर डोळे उघडले बारीक करून आणि तिथं मोठे डोळे उघडून बघतो तर ज्या ठिकाणी पूजा मांडलेली होती ना त्या ठिकाणी दोन काळ्या आकृत्या उभ्या होत्या. बापरे, एकदम माझ्या तोंडातून एकदम किंचल निघाला. ओ बापरे मी म्हणाला आणि तोंडावर हात मारला आणि डोळे घट्ट मिटून घेतले. मांत्रिकला एकदा, अरे काय झालं, तू डोळे बिळे तर उघडले नाही? मी तर नाही नाही डोळे बिळे नाही, पण मला की नाही एकदम अशा अंगाला काटे आले बाबा म्हणून मी ओरडलो. मी असा हात तोंडावर हात ठेवून तसंच बोललो. पुढे आलो पुढे आलो मग दगडी दरवाजा आला. राजू म्हणाला बघा दगडी दरवाजाला काही घाबरू नका. मी डोळे उघडले, मग मांत्रिकाने डोळे उघडले आणि मग त्याने अनिलच्या तोंडावरचे रुमाल काढून घेतला डोक्यावर टाकलेला. अनिलने डोळे उघडले, का रे काय झालं? मी म्हटलं काहीच नाही रे बाबा, मला की नाही तिथं एकदम अंगाला काटे आलेत म्हणून मी बोललो. मांत्रिक म्हणाला असं होणारच आहे आणि बघा अजिबात, आणि तुम्ही आता असं करा दोन तीन महिने त्या पुलावर फिरायला जाऊच नका, मी सर्व बंदोबस्त केलेला आहे. झालं. मग रिक्षा गावात आली. गावात आल्यावरती मांत्रिक म्हणाला बघ भाऊ मला आधी घरी पोचून द्या. मांत्रिकाच्या घरी गेली, रिक्षा उभी केली. आता रात्रीचे दीड वाजून गेला. आता मांत्रिक घरी उतरला, तो नाही बघा आता कुठे मागे ओढून बघायचे नाही, सीधं घरी जा आणि झोपून राहतो बरं. झालं, आम्ही निघालो. निघाल्यानंतर आमच्या गल्लीत रिक्षा आली. राजू रिक्षावाला आमच्या गल्लीतच राहतो. अनिलला पहिल्यांदा घरी पोचला. अनिलच्या घरचे लोक जागेच होते, कारण आता दोन वाजता इतका वेळ? तो ना हो पूजेला खूप वेळ लागला. जा जे असेल ते अनिल पटकन घरात गेला, मी पण घरात आलो, मी काहीच बोललो नाही. सकाळ झाली. सकाळ झाल्यावर मी अनिल कसा आहे व्यवस्थित म्हणे, रात्री काही भीती भीती म्हणे काहीच नाही बाबा. मला अशी काही झोप लागली ना, डाराडूर झोप लागली आणि रात्री असं काही भासभीस झाला नाही, कोणी माझे पाय ओढले नाही का नाही. सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला.
पूजा आटोपली म्हणून झालं का काय काय माहिती. मग मला तेवढ्यात रिक्षावाला राजू उभा होता, त्याने मला हात दिला इकडे. मग मग मला विचारलं, का हो तुम्ही का बरं ओरडून उठले एकदम, बापरे. म्हणतो नाही मला काही नाही बाबा, एकदम मला काट्या आला तो नाही. मग त्याने सांगितलं, बघ ज्या वेळेला ती रिक्षा होती ना, मांत्रिकानं मला सांगितलं इकडे तिकडे फक्त समोर बघा, पण असं कुठं होतं का, लक्ष जातोच. मी तिकडे बघितलं ना तर दोन काळ्या आकृत्या उभ्या होत्या आणि त्या आपल्याकडे अशा रोखून पाहत होत्या. मी एकदम घाबरलो, पण मी पटकन नजर वळवली, सीधं जोरात पुढे रिक्षा आणली आणि दरवाजाजवळ थांबवली बाबा. मग तुम्हाला सांगितलं दरवाजा आला तेव्हा तुम्ही डोळे उघडले, तुला तर काही तसं दिसलं नाही ना. मग मी म्हटलं, हे बघ राजू, तुला दिसलं, मला पण दिसलं. मांत्रिकाने सांगितलं तर बघू नका, पण मी पण बघितलं आणि खरंच ते दोन आकृत्या, पण हे कोणाला सांगू नको. अनिलला तर मुळीच सांगायचं नाही. पुन्हा अनिलला मनात भीती निर्माण होऊ लागली, त्याच्या काही कमी जास्त झालं तर बरोबर आहे, तेही झालं खरं आहे. त्या दिवस पूर्ण आनंदात गेला आणि दिवसभर घरीच होतो मी, परत रजा टाकलेलीच होती. आता दोन दिवसाची रजा, आम्ही परत ड्युटीवर चालले गेलो. दोन दिवस झाले, चार दिवस रोज मी अनिलला चौकशी, अनिल काही रात्री झालं का, तुला काही भास झाला का? आणि म्हणे काहीच नाही. पण आणि चिडून पण काही असो बाबा, असं मोठ्या संकटातून वाचलं, पण मांत्रिकाने किती पैसे घेतले. मी म्हणतो हो ना, किती पैसे उपटले त्याने, खरं का खोटं का अंधश्रद्धा? मी म्हटलं जाऊ द्या, अनिलला काय, अनिल घाबरला होता ना, तो संकटातून वाचला ना, बस झाला. आता ते श्रद्धा का अंधश्रद्धा, अनिलला जो अनुभव आला मी त्याला साक्षीदार होतो, परंतु हे सिद्ध कसं करणार? पण ते काही असो, ते जे झालं ते झालं, पण मांत्रिकाने मात्र खूप पैसे उपटले. आता ते मी सांगू शकत नाही किती उपटले, काय, खूपच पैसे घेतले आणि मात्र पूजा केली. पण ते काही असो, पैसे उपटले, पैसे गेले तर गेले. अनिलला बी काही वाटत नाही, अनिलच्या वडिलांना काही वाटत नाही. मीच विचार करतो की खरं आहे, श्रद्धेच्या नावाखाली, अंधश्रद्धेच्या नावाखाली मांत्रिक लोक लुटतात का? पण काही असो, त्या दिवसानंतर अनिलला कधीही असं रात्री भास झाला नाही की कोणी पाय ओढले नाही, काही नाही. आता आठ पंधरा दिवसानंतरपर्यंत आम्ही कुठं फिरायला गेलोच नाही, पण आम्हाला सवयच होती. पण आम्ही असं ठरवलं की त्या नदीच्या पुलावर आता जायचे नाही, जेवण झाल्यावर नऊ साडेनऊला असं गावात स्टँडकडे इकडे तिकडे कुठं सर्वकडे शांत झालं असतं, मार्केट वगैरे सर्व शांत असतो, पण नदी पुलावर अजिबात जायचं नाही. त्या दिवसापासून आम्ही रोज रात्री जेवण झाल्यावरती फिरायला जातो, पण पुलावर मात्र त्या दिवसानंतर आम्ही कधीही गेलो नाही. आता हा जो अनुभव आला, खरा का खोटा काय माहिती, पण मांत्रिकानं खूप पैसे घेतले, पण त्याच्या मंत्राचा प्रभाव होता का काय होता, पण अनिलला त्यानंतर भास झालाच नाही, काहीच झाला नाही. अनिलचं अनिल एकदम चांगला होऊन गेला, भीती पण गेली. टोटका होता का उतारा होता काहीच आम्हाला समजलं नाही. मांत्रिकाने एवढं सांगितलं की तुम्ही चिंता करायची नाही, मी आहे, सर्व बंदोबस्त मी केलेला, आता तुम्हाला काहीच होणार नाही. आणि त्याने एक ताईतसुद्धा अनिलला दिलेला होता, तो ताईत अजूनही अनिल गळ्यात घालतो. त्यांनी सांगितलं बा ताईत तुटला वगैरे ना लगेच माझ्याकडे यायचे, दुसरा ताईत बनवून देईन, काही चिंता करायची नाही. झालं. आता ही श्रद्धा का अंधश्रद्धा, ह्या अशा घटना खरंच घडतात का? टोट टोना टोटका उतारा ह्या गोष्टी असतात, आपण पाहिलेल्या, पण याच्या इतका प्रभावशा प्रभाव असतो, हा मी स्वतः पाहिला अनुभव, आणि हे सिद्ध पण करता येत नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच, पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.